ठाकरेंच्या या शिवसैनिकाने बामदास उर्फ बारदास कदमचे जुने नवीन व्हिडिओ बाहेर काढून पूर्ण फॅमिली किती खोटारडी आहे ते सिद्ध केलं.
उद्धव ठाकरे ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांनी सहा लोकांचं मतदान घेतलं, सहा की योगेश कदमला संपवायचं की ठेवायचं जिवंत. माझा मुलगा आज आमदार आहे, त्याला संधी उद्धवजींनी दिली दापोलीमधून, आज तो देखील आमदार आहे. मी पूर्ण समाधानी आहे.
बामदास कदमने कसे रडायचे याचा कोर्स केलाय, त्यामुळं हुबेहूब रडण्याची नक्कल करतो. बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबाला बदनाम करत होता तेव्हा गोड वाटत होतं, पण जेव्हा स्वतःच्या बायकोचा विषय निघाला की बामदासला मिरची लागली. बामदास कदमची अब्रू बाहेर निघाली आणि लगेच रडायला लागला. आईला काय रडतो यार, सुपर ॲक्टिंग. परत असेच रडण्याचे व्हिडिओ यायला पाहिजे. बामदास भाई नीट बोलत जा, बीजेपीवाले ज्यादा दिवसाचे सोबत नाही तुमचे. तुम्हाला भविष्यात उद्धव साहेबांशिवाय पर्याय नाही. एक दिवस इकडं यावं लागणार झक मारीत.
शिवसैनिकांनो, रामदास कदमाने त्यांच्या मेळाव्यामध्ये, शिंदे टोळीच्या त्या मेळाव्यामध्ये जे काही शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर आरोप केले, जे काही ते बरळले, जे काही ते ओकले, ज्याला मी काल वर्णन केलं तोंडाने विष्ठा करणं, हे जे काही केलं हे त्यांच्या चांगलंच अंगलट आलं. याचं तुम्हाला दुसरं उदाहरण दाखवतो, कारण रामदास कदमाच्या त्या आरोपानंतर अनिल परब साहेबांनी, शिवसेना ज्येष्ठ नेते अनिल परब साहेबांनी ज्या प्रकारे रामदास कदमांचे ते सारे जुने प्रसंग बाहेर काढले, त्यानंतर मात्र रामदास कदमांच्या हे सारं प्रकरण अंगलट आलं. त्यांच्या पत्नीचा विषय काढला. रामदास कदमांना तुम्ही मागच्या वेळेस रडण्याचा त्यांचा तो व्हिडिओ पाहिला असाल, मुळूमुळू रडले होते, नसेल पाहिलं तर एकदा पुन्हा पाहून घ्या. रामदास कदमांच्या हा रडण्याचा हा पहिला भाग होता. मी तुम्हाला रडण्याचा आजचा दुसरा भाग दाखवतो, ज्या वेळेस त्यांनी आपल्या पत्नीला प्रेस कॉन्फरन्स समोर आणले. बघा बरं, लक्षात घ्या, कारण आरोप त्यांच्या पत्नीला घेऊन झाला होता, त्यांच्या आत्महत्येचा प्रयत्न होता, घातपाताचा प्रयत्न होता, की तो, तो एक अपघात होता, जळण्याचा जाळण्याचा विषय निघतोय. ज्यावेळेस धूर निघतो ना, लक्षात ठेवा, आग कुठे ना कुठेतरी लागलेली असते. बिना आग के धुवा नहीं उठता. ज्यावेळेस अनिल परबांनी भर मीडियावर हे आरोप केलेत ना, कुठेतरी त्यांच्याकडेही काही गोष्टी असणार. धूर असाच उठत नाही, आग लागल्याशिवाय धूर उठत नाही. यांना यांचा रडण्याचा पार्ट टू ही मी तुम्हाला दाखवेल. आणि यांना यांच्या पत्नीला मीडिया समोर आणावं लागलं. आता पत्नीला मीडिया समोर आणून तुम्ही त्यावेळेसच्या गोष्टी करणार आणि तुम्हाला वाटणार लोक त्याच्यावर विश्वास ठेवतील. आजचा हा जमाना असा आहे ना, कारण बघा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी इथे एक उदाहरण देतो तुम्हाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं उदाहरण देतो. शरद पवार साहेबांच्या समोर, त्यांच्या हयातीमध्ये, त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचा पक्ष काढून घेतला गेला. जो शरद पवार साहेबांचा पक्ष होता तो आता कोणतरी भरताच त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि याला कायद्याने मान्यता दिली.
हा असा जमाना आहे, हे इतकं घाणेरडं कलियुग आहे. त्यामुळे ती व्यक्ती सांगते म्हणून त्याच्यावर विश्वास लोक ठेवतील. आता तो जमाना गेला. आता तो दबाव तंत्र काय असेल नसेल मला माहित नाही. यांच्या पत्नी मीडिया समोर आल्या आणि ह्यांच्या पत्नीच्या स्वतःच्या विधानांमधली ती विसंगती मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी दोन ते सव्वा दोन मिनिटांचा हा व्हिडिओ आहे. मीडिया समोर त्या दोन ते सव्वा दोन मिनिटं बसल्या आणि स्वतःच स्वतःच्या विधानांमध्ये कशी विसंगती दाखवून गेल्या हे मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतो.
माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ऍडमिट होतो तिथे, सहा महिने मी ऍडमिट होतो तिथे.
तशीच गाडी करून आम्ही खेडून जसलोकला आलो आणि तिथे जसलोकला मी दोन महिने ऍडमिट होते आणि तिथे जसलोकला मी दोन महिने ऍडमिट.
काय म्हणाले यांच्या पत्नी ह्या व्हिडिओमध्ये? त्या म्हणतात हे त्र्याण्णवचं प्रकरण आहे, तो अपघात घडला होता माझ्या बाबतीत. आम्ही त्यावेळेस श्रीमंत नव्हतो, आम्ही एवढे श्रीमंत नव्हतो, आम्ही गरीब होतो. आम्ही करवंट्या जाळून स्वयंपाक करायचो, करवंट्या जाळून स्वयंपाक करायचे, स्टोव्हचा भडका. बरं, स्टोव्हचा भडका झाल्यानंतर बघा बरं का, आम्ही गरीब होतो म्हणून आमच्याकडे स्टोव्ह, म्हणजे आमदाराच्या घरामध्ये स्टोव्ह कसा हा मीडियाचा प्रश्न येईल याच्या अगोदरच त्यांची ही तजवीज. आता ह्या काय म्हणतात, ज्यावेळेस माझी साडी त्याला अडकली, त्याचा भडका झाला आणि त्यानंतर आम्ही खेडमधून जसलोकला गेलो मुंबईला. अगोदर कांदिवली गेलो आणि मग जसलोकला गेलो. जसलोकमध्ये आम्ही दोन महिने ऍडमिट होतो. आता पहिला आरोप माझा, पहिला, रामदास कदम त्यांच्या कालच्या व्हिडिओत सहा महिने म्हणाले, ह्या दोन महिने म्हणतात, ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्या जसलोकचं दोन महिन्याचं तरी बिल, आता ह्या गरीब म्हणतायत स्वतःला, गरीब म्हणवणाऱ्यांना दोन महिन्याचं तरी बिल जसलोकचं भरता येईल का? लक्षात घ्या, कांदिवलीवरून जसलोक आणि जसलोकमध्ये दोन महिने ऍडमिट आणि दोन महिन्याचं सर्वसामान्य गरीब माणसाला बिल भरता येईल का? तिसरा माझा आरोप असा आहे, त्यानंतर त्यांच्याच बोलण्यात त्या म्हणाल्या आम्ही अमेरिकेपर्यंत गेलो, स्टोवर स्वयंपाक, करवंट्या जाळून स्वयंपाक, जसलोकचं बिल अमेरिकेपर्यंत उपचार, हे सर्वसामान्य गरीबाला परवडणारे आहेत का? तुम्ही आम्ही आपल्या आपल्या आता काय ते विनोदाचा भाग, आपण किडण्या जरी विकल्या तरी अमेरिकेचं जायचं आणि यायचं तिकीट नाही काढू शकत, इतकी महागडी तिकीट आहेत अमेरिकेची. उपचार तर दूरची गोष्ट. त्र्याण्णव साल, त्र्याण्णव साल म्हणजे काय झालं? आणि हे अमेरिकेपर्यंतचे उपचार, मग अनिल परबांच्या त्या आरोपांचं म्हणजे त्यांनी स्पष्टपणे योगेश कदमांना हे विचारलंय की तुम्ही आता गृहराज्यमंत्री आहात, आपण याची चौकशी करावी. जसं ह्यांनी एकनाथ शिंदेंना सांगितलं की तुम्ही बाळासाहेबांचं पार्थिव देह, यांनी बॉडी हा शब्द वापरला, पण बाळासाहेबांचा पार्थिव देह दोन दिवस का थांबवला याची चौकशी करावी. मग अनिल परबांनी योगेश कदमांना विचारलं की ह्या अपघाताची चौकशी व्हावी, चुकीचं ते काय?
तत्पूर्वी तुम्ही हा एकदा व्हिडिओ पहा, त्यांच्या पत्नी स्वतःच आपल्या बोलण्यामध्ये काय काय विसंगती दाखवतायत पहा.
आणि तेव्हा असं काही नव्हतं आमच्याकडे गॅस लाईन आहे, आमच्याकडे सिलेंडर आहेत, आम्ही एवढे श्रीमंत नव्हतोच आम्ही तेव्हा. आम्ही करवंट्या जाळून पण आम्ही जेवण केलंय. असं नाही तर एवढ्या मीडियामध्ये येते की स्टोव नाही कसा, आमदाराच्या घरी स्टोव कसा असू शकतो, ते स्टोव होते असं हे करताना स्टोव उडाल्यानंतर तो स्फोट झाला आणि त्याच्यातही मी भाजले. आणि मग तशीच गाडी करून आम्ही खेडवरून जसलोकला आलो. आधी आम्ही ते पण आलो, कांदिवलीच्या हॉस्पिटलमध्ये आलो. कांदिवलीवरून सांगितलं की डायरेक्ट तुम्ही जसलोकला घेऊन जा. आणि तिथे जसलोकला मी दोन महिने ॲडमिट होते. माझ्या बाजूच्या रूममध्ये साहेब होते आणि मी अमेरिकेपासून त्यांनी फिरलं, असं नाही की असं हे केलं. आणि स्वतः त्यांनी वाचवताना त्यांचा हात पण भाजलेला आहे. आणि हे असं हे राजकारण फार म्हणजे चुकीचं म्हणजे. आणि मीडियामध्ये पण असं एवढं पसरवू नका, ते म्हणजे कुटुंबाला पण त्रास होतोय. असं तुमचे जे स्टेटमेंट जे येत आहेत ना, जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे, पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचं आहे ते. म्हणजे एखादी एवढी बदनामी तरी करू नका ना तुम्ही, त्याच्यामध्ये बघ बघा काय बोलतायत ते आणि खरं ते आहे का परिस्थिती हे पण विचार करा. आम्ही पण फेसबुक तर आम्ही पण बघतो, आम्हाला खूप त्रास होतो याचा. खोटं आहे सगळं, जे काय राजकारणासाठी तुम्ही फॅमिलीचा उपयोग करायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
त्यांच्या ह्या व्हिडिओमध्ये माझा सगळ्यात पहिला एक साधा, तुम्हा सर्वांनाही तुमच्या सर्वांच्याही मनात आलेला असेल असा प्रश्न, आम्ही तेव्हा एवढे श्रीमंत नव्हतो मग आता कसे झालात, हाही प्रश्नच आहे म्हणा. आणि यांच्या बोलण्यात बदनामी करू नका, मीडियालाही त्यांनी सुनावलं एवढी बदनामी करू नका. ज्यावेळी आपला नवरा दुसऱ्याची बदनामी करत असतो त्यावेळेस आपण त्यांना ही गोष्ट का समजावत नाही, त्यावेळेस साठी आपण एखादी प्रेस का घेत नाही? म्हणजे आपल्या पत्नीवर हा असा प्रकारचा आपला हा बुमरँग होईल, हा आपला बाळासाहेबांवरचा आरोप, याची कल्पना रामदास कदमांना स्वतःही कदाचित आलेली नसेल. यात या ताई काय म्हणाल्या की तुमच्या राजकारणासाठी फॅमिलीचा उपयोग केला गेला नाही पाहिजे. काय म्हणतायत? तुमच्या राजकारणासाठी. खरं तर त्यांनी हा सल्ला रामदास कदमांना द्यायला हवा होता. सुरुवात कुठून झाली? हे फॅमिलीला मध्ये आणण्याचे याची सुरुवात केली कोणी? आणि सुरुवात झाल्यानंतर शिवसैनिक माहिती आहेत तुम्हाला कसे, शिवसैनिक मग कुठल्या कुठल्या थराला पोहोचतात. जर तुम्ही हा सल्ला त्यांना दिला असता किंवा त्यांनी कदाचित असले आरोप केले नसते तर आज तुम्हाला मीडिया समोर यायला सुद्धा लागलं नसतं. आता भांडण मिटवायला आता घरातल्या आपल्या स्त्रियांनाही बाहेर पडावं लागतं. इथपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी खाली गेली. वाईट वाटतं खरं तर कदाचित याचं. आणि जर तुम्हाला त्रास होत असेल तर माझं एक साधं म्हणणं आहे, जर तुम्हाला या सगळ्याचा त्रास होत असेल तर एक चिकटपट्टी आपल्या घरातल्या माणसाच्या तोंडाला लावायला हवी, कारण नको तिथे बरळायची कामं ही सध्या जास्त होतात. शिवसेना प्रमुखांच्या मुलावर बापाचे पार्थिव दोन दिवस घरात का ठेवले असा आरोप, घाणेरडा आरोप करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही हा कधीच सल्ला दिला नाहीत का? हे घरातलं राजकारण तुम्ही करू नका, हे राजकारण आपल्यावर सुद्धा येऊ शकतं.
ज्यांच्या जीवावर आपण मोठे झालो त्यांच्यावर आज इतके घाणेरड्या थराचे आरोप. उद्धव साहेबांना, त्यांच्या परिवाराला ज्यावेळेस हे आरोप तुमच्याकडे होतात त्यांना किती त्रास होत असेल, कधीतरी याचा विचार केलात आपण? त्यांच्या संपूर्ण परिवाराला, त्यांच्या म्हणजे बाळासाहेबांच्या मृत्यूचंही तुम्ही राजकारण करायला लागले. इतका घाणेरडा थर महाराष्ट्राचे स्तर महाराष्ट्राच्या राजकारणाने गाठला. आणि तुमच्या घरातल्या एखाद्या प्रकरणावर बोललो तर तुम्हाला त्रास, तुम्हाला घरातल्या महिलांना बाहेर आणावं लागतं मीडियावर बोलण्यासाठी. मग ज्यांच्यावर तुम्ही हे आरोप केले त्यांना, बरं त्यांच्या जीवावर तुम्ही महाराष्ट्रातल्या सत्ता उपभोगल्या, इथपर्यंत पोहोचलात राजकारणामध्ये. आमच्यासारखी आमच्यासारखी माणसं तर अजून शून्य आहेत. आम्ही राजकारणातल्या कुठल्याही पदावर कधी आलो नाही, कधी येणारही नाही. आमचं तन मन धन फक्त शिवसेना, शिवसैनिक म्हणून आम्ही शेवटपर्यंत राहू. आम्हाला तुमच्या आमदारक्या खासदारक्या वगैरे काही नको, पण ज्यांना तुम्ही दिल्या उद्धव साहेब त्यांनी याचं काय चीज केलं आज पहा. या गोष्टी पहा, या गोष्टी पहा, कुठेतरी पहा.